नमस्कार मंडळी, तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर आजचा दिवस हा आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खास आहे. जरीही आजचा दिवस आपल्याला प्रकट दिनासारखा साजरा करावासा वाटत नसला तरी देखील आजच्या दिवशी आपल्याला जितकी जमेल तितकी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्याशिवाय त्यांच्या सानिध्यामध्ये आपला संपूर्ण दिवस आपल्याला आजचा व्यतीत करायचा आहे. तर आजचा संपूर्ण दिवस मी काय काय सेवा केली, पूजा केली हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ज्या दिवशी असा कोणताही खास दिवस असतो तर त्या दिवशीची पूजा देखील ही खास झालीच पाहिजे. तर त्याच्यामुळे मी माझ्या नेहमीच्या ताईंकडून खूप सारी फुलं घेतली होती. मोगरा मिळाला होता मला, आज चाफा मिळाला होता. तर ही सर्व स्वामींच्या आवडीची अशी मला फुलं मिळालेली होती आणि माझी आजची देवपूजा त्यामुळे खूप अशी सुगंधित झाली होती. तर सध्या मोगऱ्याचा सीझन चालू असल्यामुळे मी मोगऱ्याचे गजरे त्या ताईंकडून घेतलेच होते. त्याशिवाय त्या मोगऱ्याचा असा सुट्टा वाटासुद्धा ठेवतात, तर तशीसुद्धा फुलं मला अर्पण करायला खूप आवडतात देवांना. तर असे मोगरेसुद्धा मी घेऊन आले होते. तर पुढे तुम्ही बघालच ह्याचा वापर मी पूजेमध्ये कसा केला आहे. तर आजचा दिवस ना माझा संपूर्ण खूप बिझी होता, कारण आज मला देव म्हणजे क्लीन करण्यापासून माझी सुरुवात होती. कारण मी नेहमी आदल्या दिवशी हे सगळं करून ठेवते, पण काही अडचण असल्यामुळे मी ते करू शकले नव्हते. तर आज संपूर्ण तुम्हाला पहिल्यापासून हा व्हिडिओ पाहायला मिळेल.
आज सगळी चांदीची आणि पितळची सगळी देवांची भांडी, पूजेची भांडी, देव सगळं मी लख्ख करून घेतलेलं आहे. पुन्हा बुधवारी अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे ना आजच सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. देवाऱ्याचं डीप क्लिनिंग अजून बाकी आहे, तर ते मी उद्या किंवा परवा करून घेणार आहे. म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी फार घाई होणार नाही आपल्याला. तर चला हे सगळं मी पुसून घेते. म्हणजे हे जे पितळेचे पूजेचे जे साहित्य आहे ना ते लगेच धुवून वाळवून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं, म्हणजे ते खूप दिवस राहतं चांगलं. आणि मला चांदीच्या माझ्या साहित्यासाठी सुद्धा एक ट्रिक चांगली मिळालेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. पहिले मी ना फक्त रुपेरीने क्लीन करायचे आणि त्याच्यानंतर लिक्विड सोप लावायचे, पण दोन तीन दिवसातच माझ्या मूर्त्या काळ्या पडायच्या. म्हणजे मला तो एक एक मोठं टास्कच होतं माझ्यासाठी, दर तीन चार दिवसांनी एवढे चांदीचे देव धुवायचे. तर म्हणून मला एक स्वतःच मी एक सोल्युशन शोधलंय आणि मागचे एक महिना तरी मला खूप रिलीफ मिळालेला आहे, कारण की पंधरा दिवस म्हणजे जवळजवळ बारा दिवस तर मिनिमम तुम्ही पकडूनच आला, बारा ते पंधरा दिवस ह्या जे आपण प्रोसेस मी करते त्याच्यामुळे मला देव सतत धुवावे लागत नाही. तर मी काय करते हे पण तुम्हाला सांगते. रुपेरीचं मी लिक्विडने सर्वात पहिले हे चांदीचे देव आहेत ना ते पुसून घेते. त्याच्यानंतर मी कोलगेटची जी टूथ पावडर मिळते त्याने चोळून घेते सर्व देव व्यवस्थित अशी, म्हणजे ओलं ओले असतात मूर्ती, ओल्या मूर्तीला ते टूथ पावडर मी छानपैकी अशी व्यवस्थित चोळून घेते, व्यवस्थित धुवून घेते. आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा जसं मी आधी पण विमच्या लिक्विडमध्ये घालून ते धुवून घ्यायची तसं करते. आणि ह्या तीन प्रोसेसमधून व्यवस्थित मूर्ती धुवून घेते. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने ह्या तीन प्रोसेसमधून केल्यानंतर कोरड्या करून घ्यायच्या छान स्वच्छ फडक्याने. आणि बघा तुम्हाला मूर्ती सतत किंवा तुमचे जे काही चांदीचं साहित्य असते ते सतत धुवायची गरज लागणार नाही. म्हणजे मला तरी हा खूप चांगला अनुभव आलेला आहे आणि मला खरंच खूप रिलीफ मिळालेला आहे या प्रोसेसमुळे. तर पुढच्या पण गोष्टी अजून असंच मला काही काही ट्रिक्स जशा सापडत जातील त्या मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर जवळजवळ माझे हे सर्व देव आता पुसून होत आलेले आहेत. तर आज पुढची पूजासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आज महाराजांची पुण्यतिथी आहे त्यामुळे विशेष काहीतरी करायचं मनामध्ये आहे. खूप सुंदर फुलं मिळालेली आहेत आज मला, तर बघूया.
तर तुम्ही इथे पाहू शकता की देवपूजेची पितळेच्या सर्व मूर्ती म्हणा किंवा दिवे म्हणा मी लख्ख असे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि हे मी पितांबरीच्या पावडरने स्वच्छ केलेले आहेत. खूप सुंदर असे छान निघालेले आहेत. आणि चांदीच्या देवांसाठी मी काय प्रोसेस करते, तीन वेगवेगळे काय लिक्विड वगैरे वापरते ते सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते सुद्धा इथे स्वच्छ करून घेतलेले आहेत.
आणि
आणि आज ब्ल्यू रंगाचा मी वापर करणार आहे, त्याच्यामुळे इथे मी ही वस्त्र काढून घेतलेली आहेत. तर बघूया याचं कोणतं कॉम्बिनेशन कशा प्रकारे वापर करून आज पूजा करता येईल ती.
तर देवांना ना ही सुगंधित फुलं वाहताना ना खरंच खूप प्रसन्न वाटतं, कारण आपण देवाला अजून काहीच देऊ शकत नाही. आपण देवाची सेवा करू शकतो, जास्तीत जास्त त्याचं नामस्मरण करू शकतो. कारण ह्या जगामध्ये अशी एकही गोष्ट नाही आहे, ह्या निसर्गामध्ये अशी एकही गोष्ट नाही आहे जी देवाने निर्माण केली नाही आहे. तर त्यांनीच निर्माण केलेली, त्यांनीच बनवलेली गोष्ट आपण त्यांना काय अर्पण करणार? पण तरीसुद्धा आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण देवाला ही फुलं अर्पण करत असतो पूजा करताना. तर आज मी देवाला मोगरा आणि पिवळा चाफा ह्या दोन फुलांनीच सजवला होता माझा देव्हारा आणि इतका घमघमाट सुटला होता ना.
आज संपूर्ण दिवसभर ना या फुलांचा सुगंध हा देवाऱ्यामध्ये दरवळत होता आणि या फुलांच्या सुवासामुळे ना खरं सांगते संपूर्ण दिवस एक प्रसन्न वातावरण आमच्या घरामध्ये तयार झालं होतं. तर आज तुम्ही बघू शकता की मी देवाऱ्यामध्ये निळ्या रंगाचाच वापर केलेला आहे आणि अनायसेना मागच्या वर्षीसुद्धा मी पुण्यतिथीला महाराजांच्या माझा देवारा हा निळ्या रंगानेच सजवला होता. तर काय योगायोग आहे माहीत नाही, तर तुम्ही पुढे देखील पाहालच की मी आजची रांगोळीसुद्धा ह्या थीमला अनुसरूनच अशी निळ्या रंगाचीच काढली होती. तर शूट करताना माझ्या लक्षात आलं की मी स्वामींना ना फेटा घालायचाच विसरले होते, कारण हे जे निळ्या रंगाचं जे स्वामींना आज मी वस्त्र घातलं आहे ते खरं तर मी देव्हाऱ्यामध्ये वापरण्यासाठी आणले होते, पण हे निळ्या रंगाचं एक वस्त्र अजूनसुद्धा मी वापरलेलं नव्हतं, देव्हाऱ्यामध्ये ह्याचा मी वापर केला नव्हता. तर आज मी असा विचार केला की देव्हाऱ्यामध्ये ह्या वस्त्राचा वापर करण्यापेक्षा हे वस्त्र मी स्वामींना वापरेन. तर खरंच खूप सुंदर दिसत होतं आणि निळा रंग ना मी इतका वेळा पाहिला ना तर स्वामींना खरंच खूप खुलून दिसतो, एकदम उठावदार वाटतो हा रंग. तर खरंच खूप सुंदर दिसत होते स्वामी. तर ही मूर्ती तुम्हाला मी आधीसुद्धा दाखवलेली आहे. तर ही माझ्या घरी आलेली सर्वात पहिली मूर्ती आहे. तर ही अक्कलकोटवरून आलेली मूर्ती आहे, माझ्या ताईने मला आणली होती. प्रकट दिनाच्याच दिवशीसुद्धा मी तुम्हाला दाखवली होती. तर ह्या मूर्तीलासुद्धा मी आज जल अभिषेक करून घेतला होता. आणि माझ्याकडे म्हणजे खोटं झाड आहे ते, प्लॅस्टिकचं आहे ते, तर वटवृक्षासारखंच ते वाटतं. तर आज मी ना स्वामींच्या ह्या मूर्तीला सजावट म्हणून त्या वृक्षाच्या खाली असं ठेवलं होतं आणि खरंच खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं की स्वामी खरंच वटवृक्षाखाली बसले आहेत आणि आपल्याशी वार्तालाप करत आहेत, असंच मला काहीसं त्या मूर्तीकडे पाहताना वाटत होतं. आणि माझा ना तुम्हाला एक अनुभव सांगते, जेव्हाही आपली पूजा ना मनासारखी घडते, आपल्याला वाटतं की मी आज जे जे ठरवलं होतं ते सर्व आज माझ्याकडून घडलेलं आहे, तर ती पूजा ना आपली देवापर्यंत पोहोचते सुद्धा. आणि ते आपल्याला ना जेव्हा आपण त्या मूर्तीकडे पाहतो आणि ते भाव आहेत ना आपण त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला ओळखता येतात. चेहऱ्यावरती ना एक वेगळं स्मितहास्य आपल्याला बघायला मिळतं, एक वेगळंच तेज आपल्याला देवांच्या मूर्तीवरती पाहायला मिळतं. आणि तेव्हा आपल्याला मनामध्ये आपल्याला कळतं की खरंच आपली जी मनापासून ज्या तळमळीने आपण पूजा करत अस होतो ना ती देवापर्यंत नक्की पोहोचली असेल. आज ना मी खूप मनामध्ये ठरवलं होतं की मी पूर्ण स्वामी चरित्राचं वाचन करीन, पण काही जमलंच नाही. त्यामुळे फक्त एक माळ माझ्याकडून जप झाला आणि फक्त मी एकविसावा अध्याय वाचला, ज्याच्यामध्ये फक्त सारांश दिलेला आहे आणि आरती केली. कारण की माझा जे क्लिनिंगमध्येच माझा इतका वेळ गेला ना, तीन चार तास तर म्हणजे कुठेच जात नाही. जर आपण डीप क्लीन करायला घेतलं, सगळे देव जर साफ करायला घेतले तर आणि मी जनरली जर अशी काही मोठी पूजा असेल ना तर मी प्लॅन करते की मी एक दिवस आधी या गोष्टी करून ठेवीन, पण ह्यावेळी ते काही जमलं नाही आणि त्यामुळे खूप लोड आला. आणि तुम्हाला पण मी सजेस्ट करेन की ज्या दिवशी आपली पूजा असते किंवा विशेष असा काही दिवस असतो त्या दिवशी देव्हाऱ्याचं क्लिनिंग करू नका. देव्हाऱ्यातल्या ज्या मूर्ती आहेत तुमच्या त्या आधीच तुम्ही सगळं साहित्य वगैरे जे काही तुम्हाला लागणार आहे ते साफ करून घ्या, कारण तुम्हाला जर जे काही वाचन करायचं असतं ते वाचन करायला आपल्याला वेळ मिळत नाही आणि मग खरंच आपल्याला खूप एक हुरहुर लागून राहते, वाईट वाटतं की अरे आज मला नामस्मरणासाठी तितकासा वेळ नाही मिळाला. पण असो, येणाऱ्या पुढील दिवसांमध्ये मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन आणि मी खूप स्वामींकडे त्यासाठी क्षमा मागितली की आज मला तितकंसं नामस्मरण वगैरे करता नाही आलं, मला वाचन नाही करायला मिळालं. तर तुम्ही आता जे स्क्रीनवरती फोटो पाहत आहात तर ते स्वामींच्या चरित्र सारामृताचे संक्षिप्त पारायणाचेच तिन्ही पुस्तकं आहेत. तर पहिली दोन जी तुम्ही फोटो पाहत आहात तर ते दिंडोरी प्रणीतची पुस्तकं आहेत. तर पहिला जो फोटो आहे ना ते थोडंसं मोठं आहे पुस्तक, म्हणजे त्याच्यात शंभरच्या वरती पु पानं आहेत. आणि जे दुसरा फोटो आहे त्याच्यामध्ये शंभरहून कमी आहेत, मला वाटतं साठ सत्तर पानं वगैरे असतील. आणि हे जे खाली तुम्ही एक फोटो पाहत आहात, पांढऱ्या रंगाचं जे पुस्तक पाहत आहात, जे आता मी वाचतसुद्धा आहे, तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात, तर ते मला एका मठामध्ये मिळालं होतं. तर हे डोंबिवलीला स्वामी समर्थ महाराजांचा एक मठ आहे आणि तिथून हे पुस्तक मी घेतलेलं होतं. तर ते सुद्धा लहानच आहे पुस्तक आणि फक्त त्याची साईज जरा छोटी असल्यामुळे मला वाटतं ते शंभर वगैरे पानं असतील. पण त्याची जर तुम्ही जर ते कम्पेअर केलं पुस्तक पहिल्या पुस्तकासोबत तर जरा ते पुस्तक लहान आहे, त्यामुळे त्याची पानं तुम्हाला जास्त, आपल्याला जर पानं कम्पेअर केले तर ती जास्त वाटतात. तर तिन्ही पुस्तकांमध्ये ना सारखाच मजकूर आहे. आणि मी तर तुम्हाला सांगेन जे थोडंसं मोठं वाटतं आपल्याला पुस्तक, जे हंड्रेड पेजेसपेक्षा जास्त आहे, त्याच्यामध्ये मला जे डिटेल दिलेले आहेत ना ते जास्त आवडले. म्हणजे वाचताना आपण आपल्याला ती स्टोरी व्यवस्थित कळते, कारण जे जे संक्षिप्त आहे, जे अजून छोटं पुस्तक आहे, जर तुम्ही पहिलं पुस्तक वाचलं ना तर तुम्हाला दुसऱ्यांदा ते छोटं पुस्तक वाचताना तुम्हाला ते कनेक्ट करता येतं, कारण की तुम्ही डिटेलमध्ये ते पूर्ण वाचलेलं असतं. तर मी तरी तुम्हाला सांगेन की तुम्ही पहिल्यांदा जर वाचत असाल तर तुम्ही मोठं पुस्तक वाचा, म्हणजे तुमच्याकडून ते पूर्ण डिटेलमध्ये वाचलं जाईल. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला नेहमी पारायण करायचं असेल तर तेव्हा मग तुम्ही हे संक्षिप्त पारायणासाठी मग कोणतंही पुस्तक घेऊ शकता. मग तुम्ही दिंडोरी प्रणीतचं सुद्धा घेऊ शकता किंवा कोणत्याही मठामध्ये सुद्धा हे पारायणाचं पुस्तक मिळतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
तर आज सगळ्या निळ्या रंगाची थीम असल्यामुळे आज रांगोळीसुद्धा निळ्या रंगाची मी काढलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे ना माझ्याकडे हे मी ॲमेझॉनवरून मागवलेले लोटस आहेत. हे आपण रांगोळीमध्ये किंवा कोणत्याही पूजेमध्ये वगैरे वापरू शकतो. तर हा जो माझ्याकडे स्वामी समर्थ नावाचा जो साचा आहे त्याचाच मी इथे वापर केलेला आहे आणि ही सुंदर अशी छोटीशी मी रांगोळी आज काढली होती. तर मी ही हॉलमध्ये ठेवली आहे, कारण ना इथे ना छान असा उजेड येतो आणि बघायला पण छान वाटतं. आणि देव्हाऱ्याच्या जवळ कसं आपल्याला वाचायचं वगैरे असतं तेव्हा आपण तिथे बसतो, मग त्याच्यामुळे त्याला धक्का वगैरे लागू शकतो, म्हणून मी हॉलमध्ये ठेवते.
तर मंडळी, असा हा होता आजचा छोटासा व्लॉग. तर हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.